नमस्कार. दिवाळी फराळाच्या ताटामधील सर्वांच्या आवडीचा गोड पदार्थ म्हणजे करंजी. आज आपण दिवाळी स्पेशल रेसिपीजमध्ये साठ्याची करंजी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. या करंजीला पाहना भरपूर सारे पदर सुटलेले आहेत. इतके सारे पदर सुटूनही अजिबात ही तेलकट झालेली नाही. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, या साठ्याच्या करंजीला ना खूप पदर सुटल्यामुळे आतमध्ये तेल जातं आणि करंजी तेलकट होते. तर आपली करंजी पहा, व्हिडिओवरून तुम्हाला समजलं असेल अजिबात तेलकट झालेली नाही. इतकी खारीसारखी खुसखुशीत तयार झालेली आहे ना, खाताना करंजी अगदी तोंडात टाकताच विरघळणारी तयार झालेली आहे. आज आपण अगदी खमंग असं सारण तयार करून ही करंजी तयार केलेली आहे. करंजी तयार करताना ना अजिबात कमी सारण न भरता भरपूर सारं सारण भरून अगदी टम्म फुगणारी आपली ही करंजी तयार झालेली आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, या साठ्याच्या करंज्या तेलात घातल्यावरती त्या फुटतात, तेलकट होतात. तर असं होऊ नये ना, यासाठी मी हे पीठ मळताना एक खास साहित्य घातलेलं आहे. त्यामुळे तुमची करंजी जी आहे ना ती अजिबात तेलकट होणार नाही किंवा तेलामध्ये गेल्यावरती फुटणार नाही. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल आपली करंजी किती खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हे तयार केलेलं खमंग सारण 6 महिने फ्रीजमध्ये आरामशीर टिकतं किंवा बाहेरही हवाबंद डब्यामध्ये छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. मागील 3-4 दिवसापूर्वी आपण दिवाळीच्या भरपूर साऱ्या रेसिपीज अगदी प्रमाणबद्ध आणि परफेक्टरित्या बनवलेल्या आहेत. पाहिल्या नसतील ना तर एकदा चॅनलवरती नक्की जाऊन पहा, तुम्हाला देखील फार आवडतील. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. सुरुवातीला करंजीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 2 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि अगदी कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. आता हे सारण तयार करण्यासाठी ना तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी फिक्स करा, त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे सारण कसं अगदी 100% परफेक्ट तयार होईल. अशा प्रकारे खोबरं देखील छान असं भाजून तयार झालेलं आहे. हलकासा रंग बदललेला आहे, जास्त डार्क रंगावरती भाजायचं नाही, नाहीतर ते करपट लागू शकतं. आता हे भाजून घेतलेलं सुकं खोबरं एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ज्या वाटीने आपण सुकं खोबरं मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा म्हणजे अगदी 0 नंबरचा जो चिरोटे रवा असतो ना त्याचाच वापर आपल्याला ह्या ठिकाणी करायचा आहे. आता कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. साजूक तूप चांगलं गरम झालं की लगेचच घेतलेलं पाऊण वाटी बारीक रवा घालायचा आहे आणि अगदी कमी आचेवरती सतत हलवत मस्त असा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे घातलेलं सर्व 2 चमचे साजूक तूप रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम करायचा नाही, अगदी कमी आचेवरती बदामी रंगावरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त फास्ट गॅसवरती रवा भाजून घेतला तर तो काळपट होऊ शकतो, त्यामुळे सारण जे आहे ना ते करपट लागू शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, तयार झालेल्या गुठळ्या मोडत मोडत अगदी कमी आचेवरती साधारणतः 2 मिनिटं आपल्याला हा रवा भाजायला लागणार आहे. मस्त असा बदामी गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे रवा भाजून तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी रंग पाहू शकता, अगदी ह्याच रंगावरती भाजून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही. आता हा भाजून घेतलेला रवा देखील सुकं खोबरं भाजून घेतलेल्याच बाउलमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. सुरुवातीला ज्या वाटीने आपण खोबरं आणि रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे. यापेक्षा जास्तीचं बेसन पीठ घालायचं नाही, फक्त पाव वाटीच घालायचं आहे. आणि अगदी कमी आचेवरती आपल्याला हे जे बेसन पीठ आहे ना हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुपामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घेऊयात. एकदा असं सारणामध्ये बेसन पीठ घालून नक्की ट्राय करून पहा, सारण चवीला ना खूप चविष्ट असं तयार होतं. एक वेगळ्या प्रकारची खमंग अशी या सारणाला चव येते. हे पहा, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच हलकासा रंग बदललेला आहे. मस्त असं खरपूस असं बेसन पीठ भाजून तयार झालेलं आहे. आता हे भाजून घेतलेले बेसन पीठ देखील बाउलमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा अर्धा चमचा तूप घालायचा आहे आणि काही सुकामेवा मी बारीक बारीक कापून घेतलेला आहे तो देखील भाजून घ्यायचा आहे. सुक्या मेव्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुक्या मेव्याचे व्हेरिएशन करू शकता. फक्त 2 ते 3 चमचेच घातलेला आहे, जास्तीचा घालायची गरज नाही. हे पहा, सुकामेवा देखील भाजून तयार आहे, बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे भाजून घेतलेलं सर्व साहित्य एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता लगेचच काही मनुके देखील घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा कमी जास्त करू शकता. मनुके भाजून न घेता असे कच्चेच घालायचे आहेत. 2-2 3-3 तुकडे करून घाला एका मनुक्याचे, म्हणजे कसं सारणामध्ये खाताना सुद्धा अगदी छान असे लागतील. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे सुकं खोबरं आहे ना ते चांगलं असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे हाताने चांगलं असं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चुरून घ्यायचं आहे. म्हणजे कसं सुकं खोबरं देखील अगदी छान असं बारीक होईल आणि आपलं मिश्रण जे आहे ना सारणाचं ते अगदी परफेक्ट असं तयार होईल.
हे भाजून घेतलेले
सर्व साहित्य हलकंसं कोमट होतं, पूर्णपणे थंड होऊ दिलं. त्यानंतर मी यामध्ये पिठी साखर ॲड करत आहे. आता यामध्ये पिठी साखर किती घालायची, ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून बरोबर आपल्याला 1 वाटी पिठी साखर घालायची आहे. चांगली अशी मी दाबून दाबून भरून घेतलेली आहे आणि अगदी 1 वाटीपेक्षा वरती अशी मी घेतलेली आहे थोडीशी, म्हणजे कसं प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट असं होईल.
लगेच अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थाची चव आणखी वाढते. सारण आहे ना, थोडंसं मीठ घातल्यामुळे खूपच असं चविष्ट तयार होतं. आता हे पहा, अशा प्रकारे घातलेली पिठी साखर देखील अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, भाजलेलं साहित्य आहे ना ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच यामध्ये पिठी साखर ॲड करा. जर गरम गरम असताना तुम्ही यामध्ये पिठी साखर ॲड केली ना तर पिठी साखरेचं उष्णतेमुळे पाणी होऊ शकतं आणि तुमचं मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित तयार होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे घातलेली संपूर्णपणे 1 वाटी पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता माझी या ठिकाणी ना वेलची पावडर घालायची विसरले होते, म्हणून 1 ते 1.5 चमचा वेलची पावडर यामध्ये घालायची आहे. तुम्ही जायफळ पावडर, सुंठ पावडरसुद्धा ॲड करू शकता, पण आज मी फक्त वेलची पावडरच घातलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे आपलं या ठिकाणी करंजीसाठी लागणारं जे सारण आहे ना ते तयार झालेलं आहे. तुम्ही हे सारण महिना 2 महिने काय अगदी 6 महिनेसुद्धा हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. वाटेल तेव्हा गरम गरम ह्याच्या करंज्या करून खाऊ शकता. चला तर आता आपण लगेचच करंजी बनवण्यासाठी लागणारं जे पीठ आहे ना ते मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी एक मोठं मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घ्यायचा आहे. मैदा वाटीने मोजून घेताना अगदी हलक्या हाताने न भरता हलकासा दाबून घ्यायचा आहे. म्हणजे कसं आपण जे तुपाचं मोहन आणि रवा घालणार आहोत ना त्याचं प्रमाण परफेक्ट होईल आणि आपली जी खुसखुशीत करंजी अशी तयार होईल. आता ज्या वाटीने मैदा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी रवा घ्यायचा आहे. 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी मैदा हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. रवा घातल्यामुळे ना जी करंजी आहे ना ती खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते, अजिबात नरम पडत नाही. आता तुपाचं मोहन किती घालायचं, आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने साधारणतः 3 चमचे तूप घ्यायचं आहे. हे तूप अगदीच वितळलेलं नव्हतं, थोडंसं हलकंसं घट्ट आहे, पण अगदी जास्तीचं सुद्धा घट्ट नाहीये. आता हे जे तूप आहे ना ते आपल्याला अगदी धूर सुटेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता कडकडीत गरम तुपाचं मोहन आपल्याला ह्या मैदा आणि रव्यामध्ये घालायचं आहे. असं कडकडीत तुपाचं मोहन घातल्यामुळे काय होतं, मैदा आणि जो आपण रवा घातला आहे ना तो अजूनच हलका फुलका होऊन आपली करंजी मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे घातलेलं तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चोळून घ्या. बरेच लोक काय करतात ह्या ठिकाणी फार घाई करतात, घातलेलं तुपाचं मोहन व्यवस्थित चोळून घेत नाही, त्यामुळे काय होतं काही ठिकाणी लागतं काही ठिकाणी लागत नाही, त्यामुळे सुद्धा तुमचा पदार्थ बिघडतो. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला गरम होतं म्हणून चमच्याने मिक्स केलं, आता थोडंसं थंड झालेलं आहे म्हणून हाताने चांगलं असं मिक्स करून घेत आहे. मुठीत घेऊन मिश्रण दाबल्यानंतर मस्त असा मुटका तयार होत आहे. याचा अर्थ आपण घातलेलं तुपाचं मोहन अगदी परफेक्ट आहे.
आता आपण यामध्ये ना एक सिक्रेट साहित्य घालणार आहोत, त्यामुळे ना तुमची करंजी आहे ना ती अजिबात मऊ देखील पडत नाही, त्यासोबतच रंग देखील खूप सुरेख येतो. 1 चमचा आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे पीठ मळताना. एकदा अशा प्रकारचं पीठ मळून पहा पिठी साखर घालून, तुमची करंजी आहे ना अजिबात नरम पडणार नाही, त्यासोबतच ना रंग खूप सुरेख येणार आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. घातलेली पिठी साखर आणि मीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लगेच एकदम जास्त पातळ पीठ मळायचं नाही, मध्यम घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे लगेच एकदम पाणी न घालता लागेल तसं थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे तुमचा पाण्याचा अंदाज चुकणार नाही आणि मिश्रण जास्तीचं पातळ होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं साधं पाणी घालून मध्यम घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये रवा घातला आहे. रवा भिजल्यामुळे आणखी हे पीठ थोडंफार घट्ट होणारच आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः अर्धा ते 1 तास हे असंच ठेवायचं आहे. जेवढ्या वेळ तुम्ही जास्त वेळ भिजवाल ना तेवढी तुमची जी करंजी आहे ती खूपच खुसखुशीत अशी तयार होणार आहे. यामध्ये रवा घातला आहे त्यामुळे भिजायला थोडासा टाईम दिलाच पाहिजे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल ना तर अर्धा तास साईडला ठेवलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता आपल्या करंजीला मस्त असे लेयर्स येण्यासाठी, अगदी छान असे खुसखुशीत तयार होण्यासाठी आपण साठा तयार करून घेणार आहोत. साठा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 5 ते 6 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर घेतल्यामुळे ना आपल्या करंजीला खूप छान असे पदर सुटतात. आता ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये 3 ते 4 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि अगदी व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा साठा बनवताना ना अगदीच पातळ न करता थोडासा मध्यम घट्टसरच बनवून घ्यायचा आहे. म्हणजे कसं खूप छान असा साठा तयार झाल्यामुळे सुद्धा करंजी आहे त्याला पदर खूप छान असं सुटतात. हे पहा, अशा प्रकारे चमच्याने चांगलं 2-3 मिनटं मी फेटून घेतलं. अगदी छान असा घट्टसर मध्यम कन्सिस्टन्सीचा मी साठा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतच असेल. अशाच पद्धतीचा साठा तयार करून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्तीचा पातळ किंवा घट्ट तयार करायचा नाही. या ठिकाणी साधारणतः अर्धा तास झालेला आहे. मळून घेतलेलं पीठ मी डब्यामध्ये झाकून ठेवलेलं होतं जेणेकरून त्याला हवा लागणार नाही. आता हे पीठ बाहेर काढायचं आहे. पुन्हा 1-2 मिनटं मळून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ जे आहे ना ते रवा घातल्यामुळे आणखी थोडंफार घट्ट झालेलं आहे. आपल्याला अगदी मस्त असं मऊसूत पीठ हवं आहे आणि फटाफट हे पीठ मऊसूत करण्यासाठी ना एक सिक्रेट ट्रिकसुद्धा सांगणार आहे, ज्यामुळे जास्तीचा वेळसुद्धा लागणार नाही आणि मस्त असं आपलं जे पीठ आहे ना ते मऊसूत तयार होईल. आता असं थोडं थोडंसं पीठ घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे, तुकडे करून घालायचं आहे, म्हणजे मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होणार नाही आणि आपलं जे पीठ आहे ना ते सुद्धा अगदी छान असं बारीक होईल.
अगदी 2-3 वेळाच फिरवायचं आहे मिक्सर बंद चालू बंद चालू करून, म्हणजे कसं छान असं बारीक होईल. हे पहा, अशा प्रकारे मी थोडंसं मिश्रण मिक्सरमध्ये घातलं होतं, बारीक करून घेतलं होतं. अगदी छान असं बारीक झालेलं आहे. हे मळून घेतलेले पीठ पहा किती घट्ट आहे. आता मिक्सरला बारीक केलं ते किती अगदी मस्त असं मऊसूत तयार झालेलं आहे. जास्तीची मेहनत न घेता मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, फटाफट तयार होतं, तुमचे हातसुद्धा दुखणार नाहीत. हे पहा, अशाच पद्धतीने सर्व पीठ थोडं थोडंसं मिक्सरमध्ये घालायचं आहे, तुकडे करून आणि बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व पीठ मी मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेतलेलं आहे. मस्त असं मऊसूत तयार झालेलं आहे. हे पहा, जास्तीचं घट्ट अजिबात नाही. अशा प्रकारे एकदा तुम्ही हे पीठ मिक्सरला बारीक करून त्यानंतर तुम्ही करंजी करून पहा, खूप छान असे तयार होते. अगदी 100% रिझल्ट वेगळा येणार आहे. एकदा नक्की करून पहा. मस्त असं आपलं पीठ या ठिकाणी करंजीसाठी लागणारं तयार आहे. आता ना ह्या मिश्रणाचे आपल्याला आपण चपातीसाठी कसा उंडा तयार करतो त्यापेक्षा छोटे छोटे उंडे म्हणजे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आज आपण 5 पोळ्या एकावर एक ठेवून त्याला साठा लावणार आहे आणि मग त्याची आपण करंजी तयार करून घेणार आहोत. 5 पोळ्या तयार करण्यासाठी आपल्याला छोटे छोटे 5 उंडे सुरुवातीला तयार करून घ्यायचे आहेत. यावेळेस ना आपले साधारणतः एक 10 उंडे तरी ह्या पिठाचे तयार होणार आहेत. मी सुरुवातीला 5 उंडे तयार करून घेते आणि बाकीचं पीठ आहे ना ते झाकून ठेवणार आहे, ते मी नंतर करणार आहे. आता असा एक एक उंडा घ्यायचा आहे आणि जेवढी शक्य होईल ना तेवढी एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही साठ्याची करंजी तयार करताना ना आपल्याला अशा एकावर एक पोळ्या ठेवाव्या लागतात आणि साठा लावावा लागतो. त्यानंतर रोल करून आपण ह्याचे उंडे छोटे छोटे पुन्हा तयार करून ह्याची करंजी तयार करतो. थोडीशी प्रोसेस मोठी आहे पण ना करंजी खायला ना अगदी अप्रतिम लागते. मस्त अशी खारीसारखी खुसखुशीत तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी एकदम अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी माझा हातसुद्धा दिसत आहे, इतकी ट्रान्सपरंट अशी पोळी लाटून घेतलेली आहे. जेवढी जास्त पातळ लाटून घेणार ना तेवढे तुमची करंजी मस्त अशी खुसखुशीत तयार होणार आहे. आता ह्याच पद्धतीने ना आपल्याला जे 5 उंडे तयार करून घेतलेले आहेत ना त्या 5ही उंड्यांच्या 5 पोळ्या पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी 5 पोळ्या पातळ अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण लगेचच या पोळ्यांना साठा लावायला सुरुवात करूयात. आता साठा लावायला सुरुवात करणार आहोत. पोलपाटावरती पहिली पोळी जी आहे ती मी घालून घेतलेली आहे. आता हा जो तयार केलेला साठा आहे ना तो आपल्याला बोटांनी असा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सर्व पोळीला लावून घ्यायचा आहे. साठा लावताना ना जास्तीची कंजूसी देखील करू नका. मस्त असा जेवढा जमेल ना तेवढा साठा लावायचा आहे, पण अगदीचा जास्तसुद्धा लावायचा नाही, नाहीतर काय होतं या पोळ्यांचा रोल करताना तो जास्तीचा साठा बाहेर येऊ शकतो. त्यामुळे ना सर्व पोळीला सर्व ठिकाणी लावून घ्यायचं आहे. काही ठिकाणी लावणार काही ठिकाणी लावणार नाही असं अजिबात करू नका, नाहीतर तुमची करंजीला लेयर्स व्यवस्थित पडणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मी हातांच्या बोटांनी साठा पहिल्या पोळीला मस्त असा लावून घेतलेला आहे.
असा आता पहिल्या पोळीला साठा लावून झाला ना की दुसरी पोळी व्हिडिओमध्ये दाखवते त्यावरती एकावर एक घालायची आहे. पण ही पोळी आपण जेव्हा घालतो ना तेव्हा एअर गॅप राहू द्यायचा नाही, अगदी व्यवस्थित अशी एकसारखी दुसऱ्या पोळीवरती घालायची आहे. हे पहा या पद्धतीने दोन्ही पोळ्यांच्या मध्ये हवा नाही राहिली पाहिजे. आता या दुसऱ्या पोळीला देखील साठा लावून घेऊयात. याच पद्धतीने पाचही पोळ्यांना आपल्याला साठा लावायचा आहे आणि एकावर एक अशा घालत राहायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा अशा प्रकारे मी एकावर एक 5 पोळ्या ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक पोळीच्या आतमध्ये व्यवस्थित असा साठा लावून घेतलेला आहे. व्यवस्थित साठा लावून घ्या तेव्हाच तुमची करंजीला मस्त असे लेयर्स पडणार आहेत. आता अशा एकावर एक 5 पोळ्या ठेवल्या आणि साठा लावून घेतला ना की व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ह्या पोळ्यांचा मस्त असा रोल करत जायचा आहे. रोल करताना अजिबात ह्यामध्ये हवा नाही राहिली पाहिजे, एअर गॅप नाही राहू द्यायचा, अगदी मस्त असा टाईट रोल करायचा आहे. हे पहा या पद्धतीने अशा प्रकारे एकदम टाईट असा मी रोल तयार करून घेतलेला आहे 5 पोळ्यांचा, परफेक्ट. आता हा तयार केलेला रोल जो आहे ना तो असा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे कसं थोडासा फार तो ताणला जाईल आणि मोठा असा लंबा आकाराचा गोळा तयार होईल. हे पहा अशा प्रकारे हा जो तयार केलेला रोल आहे ना तो ताणायचा आहे जराशी. हे पहा या पद्धतीने. आता आपण लगेचच याचे उंडे कट करून घेणार आहोत. आता उंडे तुम्ही सुरीने कट करू शकता. माझ्याकडे हा जो कलथ्या आहे ना ह्याला चांगली धार आहे, त्यामुळे या कलथ्यानेच मी याचे उंडे कट करून घेणार आहेत. उंडे कट करताना अगदी बारीक बारीक न करता मध्यम करायचे आहेत, म्हणजे कसं लाटायला सुद्धा सोयीस्कर पडेल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी पहा उंड्यालाच किती लेयर्स दिसत आहे, तर करंजी तळल्यानंतर किती मस्त असे पदर सुटतील. यावरूनच तुम्हाला समजत असेल की ती आपली मस्त अशी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असणारी करंजी तयार होणार आहे. परफेक्ट. आता ह्याच पद्धतीने सर्व आपले जे उंडे आहेत ना ते आपण तयार करून घेतलेले आहेत. उंडे जे आहेत ना ते असे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मधोमध प्रेस करून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने, आणि त्यानंतर आपल्याला ह्याची छोटीशी पुरी पुन्हा लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण करंजी करणार आहोत. हे पहा अशा प्रकारे बरोबर मधोमध प्रेस करायचं आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता हे तयार करून घेतलेले सर्व जे उंडे आहे ना प्रेस केलेले ते मी एका डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे हवेच्या संपर्कामध्ये येऊन ते नरम होणार नाही. लगेचच आपण आता करंजी बनवायला सुरुवात करूया. आता आपण लगेचच करंजी बनवायला सुरुवात केलेली आहे. तयार केलेला जो उंडा आहे ना तो घ्यायचा आहे, थोडासा मैदा लावायचा आहे आणि छान असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना ना अगदी जास्तीचा जोर देऊन लाटायचं नाही, कारण आपल्याला याला भरपूर लेयर्स येण्यासाठी अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आता ही पारी लाटताना ना अगदीच पातळ न लाटता मध्यम लाटायची आहे, अगदीच पातळ लाटू नका. थोडीशी मध्ये ना मध्यमच लाटायची आहे, कडेने थोडीशी पातळ केली तरीसुद्धा चालेल. हे पहा अशा प्रकारे थोडासा मैदा लावून मस्त अशी मी याची पारी लाटून घेतलेली आहे. परफेक्ट, अगदीची पातळ न करता मध्यम अशी ठेवलेली आहे.
आज तुम्हाला मी या करंज्या साच्यानेच करून दाखवत आहे. अशा प्रकारचा साचा घेतलेला आहे. साच्यावरती तयार करून घेतलेली पारी बरोबर मधोमध घालायची आहे आणि आपल्याला जे तयार केलेलं जे सारण आहे ना ते सुद्धा अगदी साच्याच्या मधोमध घालायचं. असं मधोमध सारण घातल्यामुळे काय होतं, भरपूर सारण बसतं आणि मस्त अशी टम्म फुगणारी आपली ही साठ्याची करंजी तयार होते. सारण अजिबात कमी भरायचं नाही, भरपूर सारं सारण भरून तुम्ही ही करंजी करून पहा, अजिबात तेलामध्ये घातल्यावरती फुटणार वगैरे नाही. छान अशी परफेक्ट अशी आपली ही टम्म फुगणारी साठ्याची करंजी तयार होणार आहे. असं मी या ठिकाणी 2 ते 2.5 चमचे सारण भरून घेतलेलं आहे. चांगलं असं दाबून भरून घ्या. जे बाहेर काही सारण आलं असेल ना तर ते हाताने चांगलं असं मधोमध घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि ना कडेने थोडंसं पाणी लावायचं आहे आणि व्यवस्थित असा साचा जो आहे तो प्रेस करून घ्यायचा आहे. जे कडेचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे. अलगदपणे साचा उघडायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मस्त अशी आपली ह्या ठिकाणी करंजी निघालेली आहे. तळहातावरती हळूचपणे काढून घ्यायची आहे. हे पहा, करंजी अजिबात मध्येच कुठेही तुटलेली नाही, अगदी एकसारखी अशी तयार झालेली आहे. अशा प्रकारच्या साच्याने ना खूप छान अशा करंज्या होतात. साचे ना 2-3 प्रकारचे भेटतात, पण अशा प्रकारचा साचा घेऊन तुम्ही एकदा करंजी करून पहा, अजिबात करंजी करताना तुटत नाही आणि तेलामध्ये घातल्यावरती अजिबात फुटत वगैरे नाही. कारण ना अशा प्रकारच्या साच्याने ज्या कडा असतात ना त्या अगदी छान असे बंद होतात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक करंजी तयार करून दाखवते. लाटताना ना अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्तीचं जोर देऊन देऊन लाटू नका. मध्ये थोडंसं मध्यम ठेवलं तरी चालेल, पण जास्तीचं पातळ ठेवायचं नाही, थोडीशी मध्यमच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही लाटून घेतलेली पोळी बरोबर साच्याच्या मधोमध घालायची, भरपूर सारण भरायचं, कडेने थोडंसं पाणी लावायचं आणि प्रेस करून घ्यायचं. ही दुसरी करंजी पहा, ही देखील अगदी छान अशी निघालेली आहे, अजिबात मध्येच कुठेही फुटलेली नाही. जर तुमच्याकडे साचा नसेल ना तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा डायरेक्टसुद्धा बिना साच्याची करंजी तयार करून घेऊ शकता. फक्त पारी लाटायची, मधोमध असं आपल्याला सारण भरायचं आणि असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. छान अशी करंजी तयार होते. हे पहा, ह्या प्रकारे मी 7-8 करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. एकदम सर्व करंज्या तयार करून न घेता अशा थोड्या थोड्या करंज्या तयार करायच्या आणि लगेचच तळायला घ्यायच्या. नाहीतर काय होतं, जास्तीच्या करंज्या तयार करून ठेवल्यामुळे वरचं जे आवरण असतं ना ते हवेच्या संपर्कामुळे कडक होऊन नरम होतं, त्यामुळे सुद्धा करंजी तेलात गेल्यावर फुटू शकते. थोड्या थोड्या तयार करायच्या आणि तळायला घ्यायच्या, म्हणजे कसे एकसारख्या अशा छान तयार होतील. तेल या ठिकाणी मध्यम गरम झालेलं आहे. आता लगेचच पहिल्या बॅचमध्ये मी 4 करंज्या तळून घेणार आहेत. या कढईमध्ये आणखी करंज्या देखील तळायला मावल्या असत्या, पण मी पहिली बॅच तळून घेत आहे. पहिल्या बॅचमध्ये कोणताही पदार्थ नवीन केल्यावरती कमी तळायचा, म्हणजे आपल्याला अंदाज येतो आपला पदार्थ परफेक्ट असा तयार झाला आहे की नाही. आता करंजीसाठी तेल गरम करताना अगदीच कडकडीत धूर सुटेपर्यंत गरम करून घ्यायचं नाही, मध्यम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं करंजी असते ना ती आतपर्यंत अशी तळली जाते आणि साठा लावल्यामुळे ना आतपर्यंत करंजी तळल्यामुळे एक ना एक पदर असा मोकळा होतो आणि खारीसारखी खुसखुशीत आपली करंजी तयार होते.
तुम्ही आत्ता पाहू शकता आपली करंजी किती मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि हळूहळू जे लेयर्स आहे ना ते वेगळे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी भरपूर लेयर्स असलेली आपली या ठिकाणी करंजी तयार होणार आहे. आता करंजी तळताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तेल मध्यम गरम असलं पाहिजे आणि सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवरती ही करंजी तळून घ्यायची आहे. अगदीच कमी गॅसवरती करंजी तळून घ्यायची नाही, नाहीतर काय होतं कधीकधी खूप कमी गॅसवरती करंजी तळल्यामुळे किंवा तेल अगदीच कमी गरम असल्यामुळे सुद्धा करंजी आपली भरपूर तेल पिते आणि तेलकटसुद्धा होते. त्यामुळे लक्षात ठेवा, तेल मध्यम गरम असलं पाहिजे सुरुवातीला आणि मध्यम गॅसवरती अगदी शेवटपर्यंत आपल्याला ही करंजी तळून घ्यायची आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशी करंजी तळून घ्या. अजिबात ह्या ठिकाणी घाई करू नका. बरेच लोक काय करतात, पांढऱ्याच रंगावरती करंजी काढून घेतात तेलामधून, पण अशी करंजी काही वेळाने मऊ पडते आणि चवीला ना चांगलीसुद्धा लागत नाही. त्यामुळे ना सोनेरी रंग येईपर्यंत मस्त अशी खरपूस आपली करंजी तळून घ्यायची आहे. हे पहा, आपली ह्या ठिकाणी करंजी तळून झालेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेले आहे. लेयर्स पहा ना अगदी छान पडलेले आहेत. मस्त अशी आपली या ठिकाणी साठ्याची भरपूर लेयर्स असणारी खुसखुशीत करंजी तयार झालेली आहे. अगदी ह्याच रंगावरती तळायची आहे, ह्यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ देऊ नका, कारण की करंजी तेलामधून बाहेर काढल्यावरती सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. आता ही तळून घेतलेली करंजी प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेल्या सर्व करंज्या तळून घेत. अशा प्रकारे मी काही करंज्या तळून घेतलेल्या आहेत. करंजीला लेयर्स पहा ना किती सुंदर आलेले आहेत. अगदी खारीप्रमाणे खुसखुशीत तयार झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. करंजी पहा अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तुम्हाला करंजीवरूनच समजलं असेल आपली करंजी अजिबात तेलकट झालेली नाही. आता असे भरपूर लेयर्स असणारी करंजी तयार करण्यासाठी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा. तुमचीसुद्धा करंजी अशीच तयार होईल, अजिबात तेलकट होणार नाही. आता तुम्हाला ना करंजी फोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या दिवाळीला अशा साठ्याच्या करंज्या नक्की करून पहा. कशा झाल्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.